आणि नांगर. आपल्या एस आर पी मध्ये शेणखत, गांडूळ खत आणि रासायनिक खत, पण रासायनिक खत टप्प्या टप्प्यानं बंद करायचं, कमी करायचं आहे. पण हे दोन खत तर आपल्याला पाहिजे नसतात. शेणखत आणि गांडूळ खत आपल्याला पाहिजे नाही. बाहेरून आणून सूक्ष्म जीवाणू जे आपण सोडतो, कंपनी ड्रेंचिंग करतो, याची आपल्याला गरज नाही, कारण हे आपण जमिनीत ऑलरेडी तयार करत आहोत. फक्त त्यांना नांगराचं काम आहे, ते मरण पावले नाही पाहिजे, जीवाणू आपले नष्ट झाले नाही पाहिजे, त्याच्यामुळे आपण नांगरायचं नाही. दुसरी गोष्ट, आपण काय करतो तो आपल्या शेतातला जेवढा कचरा उचलून झाडून आपल्या वावर स्वच्छ पाहिजे. आपल्याला शेतामध्ये काळी कचरा असला का समोरचा म्हणणार काय कचरा शेती करते, हे वाक्य आपल्याला झोपायचे म्हणून आपण मग जोर लावायचो. पण त्याच्यासाठी काय करतो आपण, आपलं जे ज्याच्यापासून आपल्याला कर्ब मिळणार आहे जमिनीचा, जे सेंद्रिय कर्ब मिळणार आहे, ज्याच्यापासून आपल्याला सूक्ष्म जीवाणू मिळणार आहे, ते आपण स्वतः हाताने आपल्या बाहेर करायचो.